तुम्ही पाहू शकता, हा आहे Kondhwal Waterfall.
बघता बघता पूर्ण आमच्या सराउंडिंगचा एरिया धुक्याने ग्रासलेला आहे आणि आम्ही या धुक्यामध्ये हरवलेलो आहे.
पूर्णपणे झालेला आहे. टांटाडा टांटाडा. आणि ही बघा गुप्त पाण्याची विहीर. आता हिरो पाहिजे तुम्हाला. हिरो थोडासा टेक्निकल एरर आल्यामुळे तुम्हाला हिरो दाखवू शकत नाही. आता पाहू शकता तुम्ही, हा हिरो दिसते का नाही? हिरो हा खतरनाक ना. हा घ्यायचं का पिक्चर मध्ये? नवीन नवीन पिक्चर चालू करायचा का?
सूरज.
हा बघा कडा आणि हा बघा माकडा. आणि आता आम्ही आलेलो आहे येथे भीमाशंकरच्या रस्त्यात आणि तेथेच भेटलेलं आहे तुम्हाला समोरासमोर टक्कर. तुम्ही पाहू शकता रस्त्याचे वळणावरती झालेला किस्सा. मी आलेलो आहे भीमाशंकर अभयारण्य च्या जवळ 5 किलोमीटर अंतरापासून आलेलो आहे. आणि आता इथून झालेले आहे जंगल सवारी चालू झालेली आहे, जंगल सवारी. आता तुम्ही पाहू शकता घनदाट जंगल तुम्हाला पाहायला भेटेल थोड्याच वेळात, तोपर्यंत इंतजार करो. आणि इथे तुम्हाला पाहायला भेटेल हे इंद्रायणीचं वाहत आहे आणि याच्यामध्ये भूत येत असल्यामुळे इथे बुजगवणं भूतांना घाबरण्यासाठी की हे अशा प्रकारचं बुजगवणं लावलेलं आहे. आणि इथे पेट्रोलचं हे ठेवलेलं आहे. रस्त्यातील जाणाऱ्या लोकांना काही तकलीफ होऊ नये यासाठी पेट्रोलची बॉटल ठेवलेली आहे फ्री सेवामध्ये.
फ्री सेवा.
अखेरकार आता चालू झालेला आहे घनदाट जंगलाचा मार्ग. आणि इथे आता दोन्ही
प्रीमॅच्युअर बोगदा आहे.
साईडला तुम्हाला ग्रीनरी पाहायला भेटेल. आणि हा आहे नॅचरल बोगदा.
बघ ना, दाखव ना बाबा.
आणि पुढे आल्यावरती तुम्हाला बंदर पाहायला भेटत आहे.
पूर्वज पूर्वज येते.
पूर्वज, तुमचे पूर्वज पाहायला भेटतील तुम्हाला इथे.
हा बघ.
आणि हा बघा हा पूर्वज काय करत आहे इथे.
येतो का रे? येतो का?
आणि या पूर्वजांपासून तुम्ही लांबच राहिलेलं बरं, कारण याच्या जवळ जर गेले तर हे नक्कीच तुम्हाला पूर्वज आठवण देतील तुम्हाला, नाहीतर मग तुमच्यावरती हल्ला करू शकतात.
पूर्वज आठवण देतील.
त्याच्यामुळे लांबच राहा.
आणि आता आम्ही पोहोचलेलो आहे भीमाशंकर तीर्थक्षेत्र आणि एंट्री पॉईंटमधून आम्ही निघालेलो आहे दर्शन रांगेकडे. आणि दर्शन रांगेकडे जात असताना इथे तुम्हाला स्टॉल पाहायला भेटेल.
चपला काढायची व्यवस्था.
चप्पल काढायच्या, बॅग ठेवायची आणि काय घेऊन जायचं, नारळ फुल घेऊन जायचं सोबत.
इथे पण ज्योतिबासारखा कार्यक्रम करावा लागेल.
इथे पण ज्योतिबासारखा कार्यक्रम करायचा विचार आलेला. आता निघालेलो आहे आम्ही खाली. इकडे बघा,
बघू शकता माकड.
माकड नका म्हणू, तुमचा पूर्वज येते इथे, तुमचा पूर्वज इथं पण आलेला आहे.
माझा नाही बाबा पूर्वज, तोच दिसतोय.
दिसतंय का? काय केलेलं आहे
मावशींची काही गडबड चालू आहे. त्या आकड्यांची व्यवस्था बघू शकता तुम्ही.
इकडे आणि लिंबू सोडा बॅग वगैरे ठेवायचे तुमचे पूर्वज आणि इथे मजा घेत आहे.
तुमचे नाही का, तुझे नाही का?
आमच्या नाही, कारण आमचे पूर्वज होते ते सगळे माकडातून माणसामध्ये आले, ते तुमचे राहिलेले पूर्वज होते. हे बघा अजून पण काहीतरी हे करतायत ते, ते कला सादर करतायत, पण लोकांचं काही लक्ष नाही त्यांच्याकडे.
त्यासाठी आम्ही लक्ष घातले.
लढाई झाली. हा,
आणि हा बघ
दाखवत आहे.
आमच्याकडं बघतोय तर आमच्यावर कधी उडल.
सांगता येत नाही.
हो बघ हात कर ना त्याला.
दर्शन रांगेमध्ये आणि गर्दी येथे जमलेली आहे. तुमचा पूर्वज कधी न भेटल्यासारखं आहे, ते निम्मा खाली फेकत आहे आणि वरती बघत
जस काय कोणी नेईल माझं.
बाई. आणि आता पुन्हा
घेऊन चालत चार चार
चार घेऊन निघालेला आहे मित्राकडे आता.
हातातलं संपत, तोंडातलं संपत नाही तरी चार चार घेऊन चाल. बाबा
बाईचा गचरा गचरा एवढे गचरा.
पंख्याचा मित्र आहे बाकी.
<laughs> तोंडावर गेला, तोंडावर.
ओके सारखं नाही, सेम सेम.
आता आलेलो आहे आम्ही भीमाशंकर बस स्टॉप आणि इथे तर काही ST बिस्टींचं तर काहीच नाही इथं, कारण भाविकांची खूप गर्दी होती त्याच्यामुळे.
एसट्या सगळ्या निघून गेल्या.
जुन्नर घोडेगावला जायचं असेल तर तुम्हाला इथे भेटू शकते आता टॅक्सी. टॅक्सी मार्ग आहे तिथे. आणि आता आम्ही आलेलो आहे मुंबई पॉइंट आणि तुम्ही पाहू शकता इथून तुम्हाला मुंबई पाहायला भेटेल बघा, लांब लांब तर मुंबई पाहायला भेटेल तुम्हाला. कारण इथून पूर्णपणे कडा आहे, या कड्यावरून खाली उडी मारली का डायरेक्ट मुंबईमध्ये दाखल, <laughs> डायरेक्ट मुंबईमध्ये.
इथं खाली मुंबई
इथं खाली मुंबई दिसतंय का? मोठ्या मोठ्या दिसतात का नाही?
बिल्डिंग दिसत नसतील तर कमेंट करा.
हा, दिसत नसतील तर कमेंट करा नक्कीच.
हा आहे मुंबई पॉइंट,
आणि आता आम्ही जात आहोत नागफणी बाबा.
नागफणी पॉइंट. आणि हे दोन आलेत पाखरं.
ते म्हणतात त्या बाबाला मुंबई बघायची, मुंबई बघायची.
ते बघ, चल बाबा.
निघालेलो आहे नागफणी पॉइंट कडे. आणि तिकडे जाताना काही रस्ता काही व्यवस्थित नाही, ठीकठाक तर नाही, पिढत हालत असेल. आणि रस्ता तर पाहू शकता तुम्ही. ते मध्येच काय निसर्ग परिचय केंद्र आहे, ते आता बंद आहे. आणि तुम्हाला शेकरू पाहायला भेटला असली तर कुत्र्यामध्ये.
तळे बघायला
आता आम्ही निघालेलो आहे हनुमान तळे बघायला.
खूप सारे ऑफरोडिंग.
आणि हे आहे ऑफ रोडिंगचा अनुभव घ्यायचा असेल तर तुम्ही नक्कीच येऊ शकता. आणि पायी येण्याचा काही तुम्ही हे करू नका, प्रयत्न करू नका, कारण तुम्ही इथपर्यंत येशाल आणि जाताना तुम्हाला खूप खूप त्रास होईल. त्याच्यामुळे तुमच्याकडे टू व्हीलर असेल तरच तुम्ही येऊ शकता इकडं, नाहीतर नाही आले तरी काही नाही.
टू व्हीलर इकडे आणून देत नाही
आणि टू व्हीलर इकडे आणून देते नाही, पण आम्ही कसं आहे VIP pass काढल्यामुळे आम्ही चाललेलो आहे इकडे आलेलो आहे. त्यामुळे तुम्हाला VIP pass काढायचा असेल तर नक्कीच संपर्क काढू शकता,
आम्हाला संपर्क कमी पैशात
कमी पैशात करून देईल.
दर्शन पण आहे.
आणि दर्शन पण VIP मध्ये भेटेल. आणि इकडे म्हटलं ना तर असली मजा तो इधर आहे. मंदिर के बाद पहिलं दर्शन करा फक्त. दर्शन केल्यानंतर निसर्गरम्य वातावरणाचा जर अनुभव घ्यायचा असेल ना तर नक्कीच हनुमान तळ्याकडे यायचंय.
हाऊस झालेले.
हा, इकडून आलेले आहे दोन.
अजून तर काय आपण पोहोचलेलो नाही हनुमान तळ्यापर्यंत, पोहोचलेलो नाही. बघू शकता तुम्ही हिरवेगार अशी घनदाट झाडी आणि मध्येच कुठूनही पण वाघ येऊ शकतो बरं का.
नाही नाही, तसं नाही, तसं नाही.
हा, वाघ येऊ शकतो.
ही दाट दाट जंगलाची झाडी आणि आम्ही चाललोय गाडी घेऊन, गाडी.
आम्ही चाललोय गाडी घेऊन.
नाही, उलट झालं, चल मॅच नाही होत.
उलट झालं. आणि इथं पाहू शकता, इथं तुम्हाला स्पष्टपणे उल्लेख केलेला आहे काही ते टायगर रिझर्व्ह सेंटर आहे. इथे कधी पण हल्ला होऊ शकतो, तुम्ही पाहू शकता. हे टायगर टायगर.
टायगर.
अखेर का आम्ही पोहोचलेलो आहे हनुमान तळेमध्ये, तळेच्या काठाशी. इथं पाहू शकता एक हनुमान मंदिर आहे, रोकडा हनुमान मंदिर आहे. आणि हे इथे पाणी आहे, स्वच्छ पाणी. आणि इथे कोणत्या तरी नदीचा उगम झालेला आहे. ते आम्हाला काही माहीत नाही, त्याच्यामुळे
या गोष्टीची आम्ही पुष्टी करत नाही.
पुष्टी करत नाही कृपया.
किती स्वच्छ पाणी आहे.
हे पाहू शकता तुम्ही आता.
शंकर महाराजांनी
आणि मध्ये काय आहे? महादेव, महादेव मध्ये स्थित आहेत कमळाच्या फुलामध्ये.
हर हर तुम्ही म्हणलं बीजेपी नका म्हणू.
कमळ म्हणल्यावर बीजेपी म्हणू नका. आता आम्ही निघालेलो आहे गुप्त मार्गाने. आणि तुम्ही बघता इकडे एक बोगदा आहे, हा बोगदा डायरेक्ट निघतोय खाली टोकावड्याला, मुंबईच्या ठिकाणी. आता निघालेलो आहे आम्ही त्या बोगद्यातून. आणि कृपा करून या बोगद्यातून फक्त टू व्हीलर जातात, फोर व्हीलर वाल्यांनी उगाच गर्दी करू नये, पुन्हा सांगितलं नाही असं म्हणशील. त्याच्यामुळे फक्त टू व्हीलरसाठी अलाव केलेला आहे. आणि ते पण कचरो खिलाड्यांसाठीच आहे बोगदा आहे, तुम्ही पाहू शकता.
ज्याच्यात दम आहे त्यांनीच यावं.
हा, त्यांनीच यावं, नाहीतर विनाकारण पुन्हा काही झाल्यास आम्ही जबाबदार नाही आहे. त्याच्यामुळे
काही कारणामुळे आम्ही बोगद्याचे व्हिडिओ काढू शकत नाही.
काही कारणामुळे, प्रायव्हसीच्या कारणामुळे बोगद्याचे व्हिडिओ काढण्यास सक्त मनाई असल्यामुळे आम्ही इथं स्टॉप करत आहोत आता व्हिडिओ. धन्यवाद. आता आम्ही आमचा घोडा पार्किंग करून आता आम्ही निघालेलो आहे कोकण कड्याकडे. हा आहे कोकण कडा, कुठला माहिती आहे का? Bhimashankar अभयारण्य येथील कोकणकडा आम्ही तुम्हाला दाखवत आहोत. बल्लू निघालेला आहे पुढे धपाधप टांगा टाकत हा चाललेला आहे कोकण कड्याकडे जाण्यासाठी. हे तुम्हाला पाऊल वाटेचा अनुभव घेऊ शकता, पाऊल वाटेने जाऊ शकता, कारण तिथे दुसरा कोणताही मार्ग उपलब्ध नाही. हा, पाऊल वाटमध्ये जंगल वाटे, ही पाऊल वाट नाही, जंगल वाटे. पाहू शकता पुढचं काही दिसत नाही, अंधेरा, खूप सारा अंधेरा. आणि इथे कधी पण कोणत्याही जंगली जनावरांचा हल्ला होऊ शकतो. त्यासाठी पासून वाचण्यासाठी आम्ही आणलेला आहे खालून एक काय जडीबुटी.
जडीबुटी.
पहिल्या टप्प्यातच हाऊस पूर्ण झालेली आहे आमची. घनदाट जंगल आणि
इधर आ जाओ.
थोड्याच वेळात तुम्हाला आम्ही दाखवणार आहोत कोकण कडा. मंजिल अभी दूर नहीं है, बहुत ही नजदीक है. आणि इथे तुम्हाला स्मॉल हेलिकॉप्टर पाहायला भेटते, खूप सारे हेलिकॉप्टर पाहायला भेटतील इथे. अखेरकार आम्ही पोहोचलेलो आहोत कोकण कड्यावर. आणि हे पाहू शकता तुम्ही नयनरम्य दृश्य कोकण कड्यावर. हे सूरज. आणि आता आम्ही आलो टोकावरती, ट्रेकिंग पॉइंट एंड.
कोकण कडा.
आता नागफणी प्लस कोकण कड्याकडे आम्ही निघालेलो आहे.
कम.
हा शेवटचा ट्रेकिंग एंड पॉईंट आहे आणि त्या टोकावरती आणि हे हेलिकॉप्टर मध्येच येत आहेत, आडवे जात आहेत. त्याच्यापासून वाचण्यासाठी तुम्ही नक्कीच गॉगल घालू शकता, नाहीतर कधीही तुमच्या नाकामध्ये डोळ्यामध्ये कधीही जाऊ शकते हेलिकॉप्टर खूप वेगात. ही आहे नागफणी. नागाच्या आकाराचा कडा असल्यामुळे याला नागफणी असे हां हां नागाच्या फणीवरती नृत्य करायला जात आहे.
आणि आता आम्ही जात आहे वरती नागाच्या फणीवरती.
हा चाललेला आहे. आणि याला तर नृत्य काय तसं काही येतच नाही. हा फक्त बैल आहे, खायच्या कामाचं आहे आणि झोपायच्या कामाचं आहे, बाकी दुसऱ्या कोणत्याच कामाचा नाही. चालेल आहे. आणि इथं आल्यावरती कळलं की खूप सारं धुकं आलेलं आहे. धुकं पण पाहू शकता पूर्णपणे आम्ही घेरलेलो गेलेलो आहे, आम्हाला काही दिसत नाही. आता धुकं आलेलं आहे, अजूनही मी पोचलेलो नाही शेवटच्या पॉईंटवरती.
चलो चलो. हॅलो.
आणि पोचलेला आहे नागाच्या फणीवरती आणि एक नृत्य करत आहे तांदड धुंदडा. हा करत आहे नृत्य, तांडव तांडव नृत्य काय त्याला येत नाही. पाहू शकता खाली धुक्याची चादर, त्याच्यामुळे खालचं काही दिसत नाही. आणि इकडे पाहू शकता हा आरपार असा कोकण कडा गेलेला आहे. आणि इथेच आम्ही आहोत आता नागफणीवरती.
असली जन्नत तो इधर है, इधर है असली जन्नत. तो पाहू शकता तुम्ही, धुकं आलेलं आहे, फुल फिल्मी वातावरण झालेलं आहे. हा हिरो नाही, हा विलनच दिसतोय फिल्म मधला. आणि हिरो पाहायचा असेल ना तुम्हाला, इकडे हिरो. हा थांबा एक मिनिट, हा बघ हिरो बघ. अरे थांबा, हिरो हिरो होत नाही. हिरो हिरो पाहायचा असेल तुम्हाला हे आता हिरो पाहिजे तुम्हाला. हिरो थोडासा टेक्निकल एरर आल्यामुळे तुम्हाला हिरो दाखवू शकत नाही. आता पाहू शकता तुम्ही, हा हिरो दिसतोय का नाही हिरो? हा खतरनाक ना. हा घ्यायचं का पिक्चर मध्ये? नवीन नवीन पिक्चर चालू करायचा का?
सूरज चव्हाण सोबत यायला,
नक्कीच सूरज चव्हाण सोबत घेतलं तरी चालेल, पण हिरो आपल्यालाच ठेवावा लागेल. कारण कसं आहे, सूरज चव्हाणची हे जाण्यापेक्षा आपल्याला हिरो घेतला म्हणजे बरं होईल. कसं आहे पण हिरो दिसतोय का नाही नक्कीच कमेंटमध्ये करा. व्हिडिओ व्यवस्थित नसेल काढला तरी चालेल.
कारण की मला हिरो नाही दाखवायचा.
हां,
पूर्णच पूर्ण धुक्याची चादर.
धुक्याची चादर आणि खाली बघा धुकं गावात.
खाली तर दाखवू का यांना?
हा कोकण, कोकण ज्याला म्हणतात कोकण.
कोकण दिसतच नाही याच्यात.
कोकण काही दिसत नाही कारण खालून खूप दुःख दुःख.
का दिसत नाही? कारण की मित्रांनी घेतलाय भंगारा मोबाईल.
<laughs> मोबाईलचा प्रॉब्लेम नाही हा, खाली कोणीतरी दूर केलेले आहे. <laughs> चूल पेटवले, जेवणाचे टाइम झाल्यामुळे चूल पेटवल्यामुळे वरती खूप दूर आलेले आहे आणि काय दिसत नाही खाली.
आग पेटवली, बघू शकता तुम्ही, डग खाली आले डग.
ढग खाली आलेलं आहे.
आता मी दाखवतो माझ्या मोबाईलच्या कॅमेऱ्याची क्लॅरिटी, त्यामुळे आता थांबा जरा थोड्या वेळात.
आत्ता बघू शकता आम्ही इकडे स्विच केलेलं आहे आणि हे पाहू शकता तुम्ही धुकं कसं वर येत आहे खालून, खपाखप खपाखप असं धुकं वरती येत आहे, बघू शकता तुम्ही.
कसं वर येते बघा.
आणि आता उशीर झाल्यामुळे आम्ही आपला घोडा दाखवले, आम्ही आपला घोडा खाली ठेवला दिसतच असेल तुम्हाला.
खाली बोगद्यातून नाही नेला आम्ही, कॅन्सल केलं.
झूम करा, झूम करत होता बोगदा धुक्याच्या कारणामुळे.
इथं घोडा लावला, दिसला का? घोडा दिसत असेल
घोडा दिसत असेल. धुक्याच्या कारणामुळे बोगदा बनते, त्याच्यामुळे आजचा मुक्काम आमचा इथेच असणार आहे नागफणीवरती.
नागफणीवर.
तुम्ही सकाळी पाहू शकता सूर्यदर्शन, आम्ही तुम्हाला नक्कीच नागफणीवरून दाखवणार आहोत.
<laughs> दाखव.
कारण आता इथून पुढं अंधार पडायचे चाललेलं आहे, त्याच्यामुळे आम्ही काही पुढचं शूटिंग करू शकत नाही इथं.
आम्ही करतो आता साइन ऑफ, थोडे 2-4 फोटो काढतो आणि निघतो. धन्यवाद. बघता बघता पूर्ण आमच्या सराउंडिंगचा एरिया धुक्याने ग्रासलेला आहे आणि आम्ही या धुक्यामध्ये हरवलेलो आहे.
पूर्णपणे झालेला आहे. आता रस्ता गुगल मॅपचा आधार घ्यावा लागणार आहे इथे या ठिकाणी जायचं म्हटल्यावर,
गुगल मॅपचं फुल ट्रस्ट आहे आमचा.
नाहीतर डायरेक्ट कडेच्या खाली जाऊ शकता तुम्ही.
हे बघा कडा, क्लॅरिटी आहे तशी माझ्या फोनला.
हा बघा कडा आणि हा बघा माकडा. <laughs> आत्ता सकाळचे वाजलेले आहेत 10 वाजून 20 मिनिटं झालेले असताना आम्ही नाश्ता वगैरे करून आता परतीच्या प्रवासाकडे चाललो असताना हे मध्येच खूप दूर धुकं आलेले दिसलेले आहे.
10:15.
पाहू शकता तुम्ही, पुढच्या गाड्या काही दिसत नाही आणि खूप गर्दी आता या ठिकाणी जमत आहे. पण आता आम्ही निघालेलो आहे आणि रिटर्न जर्नीला स्टार्ट केलेला आहे. ट्रॅफिक असल्यामुळे आता आम्ही व्हिडिओ स्टॉप करत आहोत. आज सॅटरडे असल्यामुळे खूप गर्दी येते पाहायला भेटेल तुम्हाला आणि ट्रॅफिकचा पण अनुभव तुम्हाला येथे घ्यायला भेटेल. आणि पाहू शकता तुम्ही धुकं सर्व दूर असं धुकं पसरलेलं आहे. माहोल झालेला आहे डायरेक्ट कसला जन्नतचा मार झालेला आहे, जन्नत.
जन्नत मध्ये जायचं.
शकता धुकं पूर्णपणे गोल झालेले आहे आणि हलकी हलकी थंडी पण वाजत आहे. सकाळचे 10 वाजून 22 मिनिटं झालेली आहेत आता, तरीही पाहू शकता सूर्याचं काही ते दिसत नाही, दर्शन होत नाही, कारण धुकंच खूप आहे. आता निघालेलो आहे आपण. कुठं जायचं रे आपल्याला?
कोंडवळ
कोंढवळ धबधब्याकडे जाणार आहे.
वॉटरफॉल.
कोंढवळ ते आहे फक्त 7 किलोमीटर भीमाशंकर बायपास. नक्कीच गुगल मॅपचा अनुभव घेऊ शकता तुम्ही यासाठी.
पूर्वज पूर्वज आपले पूर्वज पूर्वज.
टाईप करा. हा, आपले पूर्वज, तुमचे पूर्वज या ठिकाणी पुन्हा एकदा दर्शन झालेले आहे. सकाळ सकाळी बसलेले आहेत नाश्त्याच्या प्रतीक्षेमध्ये. धुका बंद झालेला आहे आणि सूर्याचं पण दर्शन झालेलं आहे.
आमच्या कॅप्टन कडून बंद आली, आता बंद कर व्हिडिओ.
आणि येथे आपला एंड झालेला आहे भीमाशंकर आणि सूर्याबाईचं दर्शन झालेलं आहे.
सूर्याबाई
लाख लाख लोक येतात. आणि इथून आम्हाला आता जायचं आहे कोंढवळ वॉटरफॉलकडे. पाहू शकता इथे बोर्ड आहे, बोर्ड लावलेला आहे, दिसतोय का तुम्हाला? कोंढवळ धबधबा, नका करू नसते धाडस, हमखास धोका होईल जीवास वारस.
तुम्ही
चला आता हा बायपास इथे चालू होत आहे. ऑफ रोड पुन्हा एकदा इथून चालू होत आहे. आणि आता निघालेलो आहे आम्ही कोंढवळ वॉटरफॉल. मध्येच एक छोटासा नाला आणि धबधबा, आणि त्याला बोर्ड नसल्यामुळे आम्ही सांगू शकत नाही कोणता धबधबा आहे.
काही
ही आहे घनदाट जंगल, भीमाशंकर अभयारण्य नंबर 2, नंबर 2 जंगल इथून स्टार्ट होते.
पुढे
एक आहे तिकडं भीमाशंकर मंदिरापाशी.
अखेरकार 15 ते 20 मिनिटाचा प्रवास करत आम्ही पोचलेलो आहे कोंडवळ धबधबे येथे. आणि या इथे असा सेल्फी पॉईंट बनवलेला आहे, पाहू शकता तुम्ही. इथून आम्ही खाली जात आहे. खाली जाण्याचा मार्ग बंद आहे सध्या तरी. हे आहे इथे सेल्फी पॉईंट कोंढवळ धबधबा. आणि पल्लू थांबलेला आहे फोटोची पोज घेऊन, त्याला माहीतच नाही की मी व्हिडिओ शूटिंग करत आहे. आणि तुम्ही पाहू शकता हा आहे कोंढवळ वॉटरफॉल. जास्त काही खाली करू शकत नाही कारण मोबाईल खाली जाऊ शकतो. आणि आम्ही आलेलो आहे हे वरचे जंगलामधनं रस्ता काढत, इथून तर काही रस्ता दिसतच नाही. जंगलामधून आम्ही आलेलो आहे रस्ता काढत काढत. हा आहे कोंढवळ धबधबा. आता आम्ही चाललेलो आहे कोंढवळ धबधब्याकडे आणि आता जवळून आम्ही हे करत आहेत शूट. जात आहोत आम्ही आता धबधब्याकडे. इथे केटी आहे, या केटीमध्ये आता आम्ही मनमुराद पोहण्याचा आनंद घेणार आहोत. तेव्हा ते ऊन जास्त लागल्यामुळं
जरा कोणी.
हा बैल खूप तापलेला आहे. आता या बैलाला पाण्यामध्ये बसायला नाही. कोंढवळ धबधब्याच्या इथे प्रवेश नाकारल्यामुळे आम्ही आलेलो आहे वरच्या बाजूला आणि इथे आम्हाला भेटलेली आहे नदी. आणि ह्या नदीमध्ये आता आम्ही करणार आहोत स्विमिंग. बल्लू निघालेला आहे पुढे आणि आता या ठिकाणी गरम झालेला आहे बल्लूला, त्याच्यामुळे आता बल्लू पाण्यात बसण्याचा प्रयत्न करणार आहे. नक्कीच आता आहे ते आम्ही पोहण्याचा आनंद घेणार आहोत, कारण इथे कोणती गर्दी नाहीये. आणि इथे खडकाला खडगे पडलेले आहे, सुळके सुळके बघायला भेटते तुम्हाला इथे. आणि हे आहे इथं सरोवर. मोबाईल पडेल खाली माझा. ऐसा भैया जी ऐसा करोगे तो हमारा मोबाईल जाएगा नीचे.
तर आम्ही भीमा नदीमध्ये आमचं पुण्य विसर्जन केलेलं आहे आणि नदीला पवित्र करून आम्ही निघालेलो आहे आमच्या पुढील प्रवासाकडे. आता आम्ही हे बघा चेंज केलेलं आहे आम्ही ड्रेस वगैरे आणि आता निघालेलो आहे आम्ही आता पुढच्या प्रवासाकडे.
तुम्ही बघू शकता.
ही आहे पवित्र नदी. आम्ही आता नदीला पवित्र केलेलं आहे आणि आता निघतोय आहे आम्ही पुढच्या प्रवासाकडे.
धन्यवाद.
धन्यवाद. टांटाडा टांटाडा. आणि ही बघा गुप्त पाण्याची विहीर. हे आहे डायरेक्ट गुप्त येथे हे खालून डायरेक्ट हे आणि स्वच्छ पाणी पाहू शकता तुम्ही, किती स्वच्छ पाणी, नितळ पाणी असलं. नॅचरली प्युरिफायर आहे, नॅचरली प्युरिफायर. आणि ह्याच याच्यामध्ये आम्ही स्विमिंग केलेली आहे. मग अशी व्हिडिओ एडिटिंग झालेली आहे.